हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावरील ठाकरे हा चित्रपट शुक्रवारी संपूर्ण देशात प्रदर्शित झाला. नगरमध्ये माय सिनेमात सकाळी शिवसेनेच्या वतीनं शिवसैनिकांसाठी ठाकरे चित्रपटाच्या मोफत खेळाचं आयोजन करण्यात आलं होतं. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित ठाकरे सिनेमा शुक्रवारी मोठ्या दणक्यात प्रदर्शित झाला. नगरमधील पाईपलाईन रोडवरील माय सिनेमा येथे सकाळी शिवसेना उपनेते अनिल राठोड यांच्या वतीनं शिवसैनिकांसाठी ठाकरे चित्रपटाचा मोफत शो आयोजित करण्यात आला होता. सकाळी या ठिकाणी शिवसैनिकांनी मोठा जल्लोष करीत चित्रपटाचा आनंद लुटला. प्रारंभी शिवसेना प्रमुखांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी शिवसेना उपनेते अनिल राठोड, जिल्हा प्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे, माजी महापौर सुरेखा कदम यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते उपस्थित होते. ठाकरे चित्रपट तमाम जनतेला प्रचंड भावणार असल्याचं राठोड यांनी सांगितलं.
आजचा दिवस
केला होता ना, लागू नाही राहिलं त्यांचं, दोनदा तीनदा लावलं.
प्रत्येक शिवसैनिकासाठी, महाराष्ट्रामधील सगळी जनता आणि देशातली सगळी जनता हा चित्रपट पाहण्यासाठी अत्यंत उत्सुक आहे. आत्ताची जी तरुण पिढी आहे त्यांना माहीत नाही का बाळासाहेब ठाकरे कोण होते, त्यांनी काय केलं, तरुण पिढीला माहीत नाही. आणि म्हणून तरुण पिढीला सुद्धा या ठिकाणी त्यांना समजणारे पिक्चर पाहून का माननीय बाळासाहेबांचे विचार या महाराष्ट्रासाठी, देशासाठी किती महत्त्वाचे होते, हिंदुत्वासाठी किती महत्त्वाचे होते, त्यांनी आजपर्यंत जे जे काय सांगितलं ते ते काय या देशामध्ये सत्य ठरत आहे. आणि म्हणून अशा युगपुरुषाचा पिक्चर या ठिकाणी नगर शहरामध्ये रिलीज होत आहे. सगळ्या शिवसैनिकामध्ये, लोकांमध्ये, तरुणामध्ये अत्यंत आकर्षण आहे. सगळ्यांना वाटतं का या ठिकाणी जाऊन ते म्हणजे हा सिनेमा पाहावा. आणि म्हणून आज सकाळी सगळी शिवसेना, सगळी माननीय बाळासाहेब प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. आणि हा सिनेमा पाहून, हा पिक्चर पाहून सगळ्याला एक वेगळी विचाराची दिशा भेटणार आहे. ही दिशा घेऊन शिवसैनिक या महाराष्ट्रामध्ये उभा राहणार आहे आणि म्हणून याला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मी सगळ्यांना अनेक अनेक शुभेच्छा देतो. नगर शहरामधील जनतेने, नगर शहरामधील तरुणांनी हा सिनेमा जरूर जरूर पाहावा अशी त्या सगळ्यांना मी विनंती करतो.
नमस्कार, मी रवी वाकळे. काल 25 जानेवारी बाळासाहेबांचा स्मृतिदिन, त्यानिमित्ताने मी त्यांच्या स्मृतीस सर्वप्रथम अभिवादन करतो व आज त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त पक्षाने शिवसेना या पक्षाने त्यांच्या जीवनपटावरती आज हा ठाकरे हा सिनेमा काढलेला आहे. तरी माझं सर्व नगरकरांना नव्हे तर महाराष्ट्रवासियांना, देशवासियांना सर्वांना एक असं आव्हान आहे, कळकळीचं आव्हान आहे की सर्वांनी हा पिक्चर पाहावा. हा पिक्चर पाहून संघर्ष करून संघर्षातून यश कसं मिळतं याचा प्रत्यय घ्यावा व खरंच ते दिवस कसे होते, वेगळे होते. ठाकरेंच्या काळातले ते दिवस वेगळे होते, त्यांनी संघर्ष कसा केलेला आहे, संघर्ष करताना त्यांचे जोडीदार जवळचे जे मित्र होते त्यांना त्यांच्या स्वतःचा जीव देऊन जो त्याग करावा लागलेला आहे, त्या त्यागाच्या रूपाने आज आपला हा जो नवीन महाराष्ट्र आहे आज हा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आज कुठेही मुंबईमध्ये असू द्यात किंवा महाराष्ट्रात कुठेही असू, काही आपत्ती उद्यात किंवा अडीअडचणी उद्यात, सर्वप्रथम जो रस्त्यावरती उभा राहतो हा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. तर सर्वप्रथम माझे सर्व मित्रपरिवाराला व सर्वांना अशी कळकळीची विनंती आहे की ह्या पिक्चरचा, सिनेमाचा सर्वांनी आवर्जून हा सिनेमा पाहण्यास जावे.
माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित पिक्चर हा आज नगर शहरामध्ये फर्स्ट शो हा रिलीज झाला आणि हा शो बघण्यासाठी सर्व शिवसैनिकांनी पहिला शो एकत्र या ठिकाणी पाहिला आहे. खऱ्या अर्थानं शिवसेना ही कशी स्थापन झाली आणि बाळासाहेब ठाकरे यांना किती अडचणी आल्या, विशेष करून त्यांनी जी शिवसेना स्थापन करण्यासाठी हिंदू लोकांना एकत्र आणण्यासाठी जे आपल्या मराठी माणसांना त्यांनी खऱ्या अर्थानं उभं केलेलं आहे, तर ह्या सर्व पिक्चरच्या माध्यमातून दाखवण्यात आलेलं आहे की माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांना एकत्र आणून खऱ्या अर्थानं खरं जीवन जगण्यासाठी एक प्रेरणा दिलेली आहे. तर सर्व हे चरित्र या पिक्चरच्या माध्यमातून दाखवण्यात आलेलं आहे. तर सर्वच शिवसैनिकांनी हा पिक्चर एकत्रित या ठिकाणी बघितला आणि सर्वांनाच त्यांच्या जीवनावरील आधारित हा पिक्चर अत्यंत सुंदर आणि चांगला या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे.
ठाकरे चित्रपटाची गेल्या अनेक दिवसांपासून प्रेक्षकांना प्रतीक्षा होती. शिवसैनिकांनी अतिशय उत्साहात चित्रपटाला हजेरी लावून सिनेमातील ठाकरेंच्या डायलॉगला प्रतिसाद दिला.
शिवाजी महाराज की, बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. बाळासाहेब ठाकरेंचा, बाळासाहेब ठाकरेंचा, बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे.
चित्रपटसृष्टी सुरू केली मराठी माणसाने आणि आज मराठी सिनेमालाच थिएटर नाही. मेरा घर मेरा बिस्तर और सपने तेरे. काय चावटपणा चाललाय? मला हे चालणार नाही. मराठी माणसाचं स्वप्न आधी, बाद में तेरे सपने, पहले मेरे सपने.
नोकरी आधी मराठी माणसाला नोकरी.
शिवसेनेत हाय म्हण बसलं होतं जेलमध्ये जाऊन, तेव्हा आलं होतं का कोणी विचारायला? हा? घरात नाही राशन आणि म्हणा ऐका साहेबाचं भाषण. आता बसा जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र करत.
जय महाराष्ट्र आजी.
त्या गपरा. आता पुन्हा या घरात जय महाराष्ट्र म्हणलास ना तर याद राख, सांगून ठेवती. हा हा,
जय महाराष्ट्र.
कोण रतो?
नमस्कार मावशी.
नवलकर साहेब तुम्ही? या या या, बसा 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 बसा.
ऐका बबन. Yes, I plead guilty. और इस गुनाह के लिए आप मुझे फांसी की सजा भी दे तो भी स्वीकार है. मेरा हर गुनाह मेरा विचार बनकर लाखों लोगों के खून में बहेगा और उस खून के हर कतरे में जिंदा रहेगा ये बाल केशव ठाकरे.
प्रतिनिधी मयूर नवगिरे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.